एक चोपन्न वर्षीय महिला हरिद्वारहून आपल्या जावयासोबत मुंबईत आली. मुंबईतल्या वांद्रे टर्मिनल्सवर ते दोघेही ट्रेनमधून उतरले. वेळ होती रात्रीची, त्यामुळे त्यांनी प्लॅटफॉर्मवरच थांबण्याचा निर्णय घेतला. महिलेचा जावाई प्लॅटफॉर्मवरच झोपला. रात्रीचे दोन वाजले होते. उघड्या जागी महिलेला झोप येत नव्हती, म्हणून समोरच उभ्या असलेल्या रिकाम्या ट्रेनच्या डब्यात ती झोपण्यासाठी चढली आणि घात झाला. ती एकटी असल्याचं पाहून टीसी बनून एका पंचवीस वर्षीय तरुणाने त्या चोपन्न वर्षीय महिलेवर बलात्कार केला. ही हादरवून टाकणारी घटना एक फेब्रुवारीच्या रात्री घडली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, तो तरुण नेमका कोण होता, जाणून घेऊयात हे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. रेल्वे पोलीस अधिकाऱ्याने सांगितलंय की पीडित महिला आणि तिचा जावाई शनिवारी रात्री ट्रेनने वांद्रे टर्मिनल्सला पोहोचले. तिथे ट्रेनमधून उतरल्यानंतर ती महिला झोपण्यासाठी दुसऱ्या ट्रेनमध्ये चढली, जी प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या बाजूला उभी होती. त्यावेळी त्या ट्रेनमध्ये दुसरा कोणीही प्रवासी नव्हता. याचाच फायदा घेत संधी पाहून एक तरुण तिथे पोहोचला. महिलेला टीसी असल्याचं त्याने भासवलं. तिकीट कुठे आहे असं विचारल्यावर महिला भांबावून गेली. फाईन द्यावं लागेल असं सांगत त्या तरुणाने त्या महिलेला दुसऱ्या डब्यात नेलं आणि तिच्यावर बलात्कार केला. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे प्लॅटफॉर्मवर कुणीही नव्हतं, त्यामुळे त्या महिलेचा आवाज कोणापर्यंतही पोहोचू शकला नाही. धक्कादायक म्हणजे पोलिसांच्या तपासात हे समोर आलंय की तो तरुण म्हणजे त्या स्टेशनवर काम करणारा एक कुली होता. महिलेवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर आरोपी कुली घटनास्थळावरून पळून गेला. यानंतर महिलेने वांद्रे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आरोपी कुलीचा शोध घेण्यासाठी रेल्वे पोलिसांनी अनेक सीसीटीव्ही फुटेज तपासले. या सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने आरोपीला शोधण्यात पोलिसांना यश आलंय. एका ठिकाणाहून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांचे एक पथक आरोपी लपलेल्या ठिकाणी पोहोचले आणि त्याला अटक केली. आरोपी विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या संबंधित कलमांखाली बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलांवरील लैंगिक अत्याचार, बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस वाढतायत. या वासनांध विकृतीला चिमुकल्यांपासून ज्येष्ठ महिलाही बळी पडतायत. महिलांच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह वारंवार उपस्थित होत आहेत. नॅशनल crime रेकॉर्ड ब्युरोच्या म्हणजे एन सी आर बीच्या अहवालानुसार महिलांवर रोज सरासरी सत्याऐंशी लैंगिक अत्याचार होतात. दरवर्षी हे प्रमाण सात टक्क्यांनी वाढते. गेल्या पाच वर्षात आठ लाखांहून अधिक महिलांवर बलात्कार झाल्याचंही आकडेवारी दर्शवते. राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश पाठोपाठ महाराष्ट्रातही लैंगिक शोषण करण्याचं प्रमाण जास्त आहे. गेल्या पाच वर्षांची जर ही आकडेवारी पाहिली तर दोन हजार एकोणावीस मध्ये राज्यात पाच हजार चारशे बारा बलात्कार झालेत. दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे शेहेचाळीस, दोन हजार एकवीस मध्ये पाच हजार सहाशे चोपन्न, दोन हजार बावीस मध्ये सात हजार चौऱ्याऐंशी तर दोन हजार तेवीस मध्ये राज्यात सात हजार पाचशे एकवीस बलात्कार झाले आहेत. एवढे प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे. महाराष्ट्रातील या आकडेवारीनुसार दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. हे केवळ नोंद झालेले गुन्हे आहेत. नोंद नसलेले गुन्हे अधिक असू शकतात.
तुम्हाला महाराष्ट्रात वाढत चाललेल्या महिलांवरील अत्याचाराच्या या घटनांवरून काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.